देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी शनिवारी केला योगा. अनेक ठिकाणी अस्थिरता आणि अस्वस्थता वाढत आहे. त्यातून सर्व जग तणावातून जात आहे. या परिस्थितीमध्ये जगाला केवळ योगच शांततेचा मार्ग दाखवू शकतो आणि एकात्मतेची भावना निर्माण करू शकतो, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी केले. विशाखापट्टणम येथे 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात मोदी बोलत होते. एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही यंदाच्या योग दिनाची मुख्य संकल्पना आहे. योग म्हणजे मानवजातीला हवा असलेला संयमचे बटन आहे. तो श्वास घेण्यास, समतोल साधण्यास आणि पुन्हा एकत्र येण्यास मदत करतो. हा योग दिन मानवतेसाठी नव्या पर्वाची सुरुवात असल्याचे त्यांनी या निमित्ताने सांगितले. देशात योग प्रमाणपत्र मंडळाने आतापर्यंत 6.5 लाख स्वयंसेवकांना प्रशिक्षित केले असून 130 संलग्न संस्था आहेत. वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 10 दिवसाचा योग कार्यक्रमही समाविष्ट करण्यात आला आहे, असे त्यांनी नमूद केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.